रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहेत Rajputi Poshak जो मी कटिंग करून घेतलेला आहे त्याची संपूर्ण स्टिचिंग मी तुम्हाला आज इथं स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा झालेला आहे आपला, कुठे स्किप न करता पूर्ण एंडिंगपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला देखील कळणार आहे की आपण कशा पद्धतीने संपूर्ण हा जो पोशाख आहे तो शिवून घेणार आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपले हे सर्व काही पॅटर्न इथं कटिंग झालेले आहेत. आपण ब्लाऊज तसंच वरची जी कुर्ती आहे ते बाजूला ठेवणार आणि सर्वप्रथम आपण लेहंगा इथं घेतलेला आहे. तर हा जो काही लेहंगा आहे त्याला सेमी स्टिच आलेला आहे, तो म्हणजेच बंद कडीचाच त्याने शिवून घेतलेला आहे. तर स्टिचिंग कच्ची असल्यामुळे आपण परत त्या कड्यांवरती टीप टाकणार आहेत. संपूर्ण ज्या काही कड्या आहेत घागऱ्याच्या त्याच्यावर आपण परत पुन्हा टीप टाकणार. त्यासाठी आपल्याला हा जो त्यांचा नेफा आहे तो देखील आपल्याला काढावा लागणार आहे. सेमी स्टिच म्हणजेच एवढी खास आपली शिलाई नसते तिथं त्यांनी केलेली, तर आपल्याला संपूर्ण जी स्टिचिंग असते ती नवीन करावी लागते. आता आपण घागऱ्याला अस्तर लावणार त्याआधी आपण त्याचे जे कडे आहेत त्या पॅक करून घेणार, म्हणजेच परत मी एक एक टीप इथं टाकून घेणार एकदम चांगल्यापैकी. तर सेम पद्धतीने मी संपूर्ण घागऱ्याच्या ज्या कड्या आहेत त्या कड्यांवरती स्टिचिंग करून घेणार आहे आणि मग नंतर आता आपण इथं अस्तर घेणार आहेत. बघू शकता एवढ्या सर्व ज्या कड्या होत्या त्या मी फक्त स्टिचिंग केलेली आहे, कट मी कुठंच केलेलं नाही आहे. आता आपण लेहंग्यासाठी अस्तर कट केलेला आहे, म्हणजे परकर टाईप आपण 6 कड्या कट केलेल्या आहेत. तर सर्वप्रथम मोठी कडी घेतलेली आहे आपण आणि मोठ्या कडीला लहान कडी आपण इथं जोडून घेणार आहेत. तर संपूर्ण कड्या मी स्टेप बाय स्टेप आता बघा ही लहान कडी जोडून झाली का परत अजून एक लहान कडी ह्या कडीला जोडणार आपण आणि मग नंतर एक मोठी कडी लावणार आणि परत 2 लहान कड्या असं जोडत आपला हा जो आहे तो संपूर्ण घेर आपण इथं तयार करणार आहेत. अशी कडी जोडून झाल्यावर आपल्याला त्याच्यावर दापटीप देखील टाकायची असते की म्हणजे जेणेकरून एकदम चांगली एकदम शिलाई आपली एकदम छान अशी इथं येत असते. ठीक आहे, अशा प्रकारे आपले हे जे परकर आहे किंवा स्कर्ट आहे आपला खालचा बनणारा घागऱ्याच्या खाली अस्तर लावतोय ते संपूर्ण असं आपलं तयार झालेलं आहे. आता बघा लेहंगा मी उलट ठेवलेला आहे आणि उलट लेहंगावरती हे जे स्टिचिंग झालेलं आपलं अस्तर आहे त्याची बघा सीधी बाजू वरून दिसते आणि उलट स्टिचिंगवाला पार्ट खाली गेलेला आहे. तर बॉटमपासून मी अशा पद्धतीने लावून हा जो घागरा आहे तो अशा पद्धतीने तयार करून घेतलेला आहे.
आता आपण इथं ब्लाऊज बघणार आहेत. तर ब्लाऊज नेहमीसारखं मी सिंपल असा गोलगडा बॅक नेकला घेणार आहे आणि ह्या ज्या स्लीव्ज आहेत तर बघा सिल्कवाला अस्तर खाली आहे, सिल्कवरती मेन कापड आहे आणि मग त्यावर आपण कॉटन ठेवणार आहेत. कॉटनचं अस्तर म्हणजेच आपण त्या स्लीव्ज खालच्या बाजूने टीप टाकत असे पलटवून घेऊ आणि तिथं जो पायपिंग पट्टा आलेला आहे ती पायपिंग आपण थोडीशी अशी खाली आपल्या बाहीच्या बॉर्डरला लावून घेणार आहेत. आजच्या व्हिडिओत तुम्हाला संपूर्ण पोशाखची कटिंग मी इथं स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. आपला घागरा झाला, आता आपण ब्लाऊज करणार आहेत. ही जी पायपिंग पट्टा त्यांनी दिलेला असतो तो आपण 1.5-1.5 इंचाच्या मी पट्टा कट करून घेणार आहे आणि मग आपण अशा पद्धतीने त्यांना स्लीव्जवरती अटॅच करणार आहेत. बघा असं आपल्याला जोड द्यायचा असतो क्रॉसमध्येच, म्हणजे तेव्हा पट्टी आपली बरोबर सीधी अशी होत असते. असं आता याला लेस वगैरे तर नाही आहे, मग आपण स्लीव्जवरती देखील पायपिंग पट्टी अशा पद्धतीने लावून घेतलेली आहे. आता ही आपली क्रॉस पट्टी आहे, जो राऊंड बेल्ट निघालेला आहे तो याला आपण टक्स बघा अशा पद्धतीने फोल्ड करत आपण तिथं टिप टाकणार. दुसऱ्या बाजूला देखील आपण तशीच फोल्ड करून टिप टाकून घेणार आहेत. म्हणजे हा जो टक्स आहे तो आपल्याला इथं घ्यायचा नसतो म्हणून आपण त्याला तिथंच कव्हर केलेला आहे बरोबर. अशा पद्धतीने आपलं हे कॉटनचं जे पॅटर्न आहे ते परफेक्ट मापाचं आहे. कॉटनवरती आपण सॅटनचं जे अस्तर आहे सिल्कवालं ते ठेवून घेतलेलं आहे आणि मग त्याच्यावरून आपण हे मेन कापड जो आहे तो ठेवलेला आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला सर्व जे पॅटर्न आहेत ते असेच ठेवून घ्यायचे आहेत. जर अल्टर करायचे असेल तुम्हाला तर मग मात्र आपल्याला काय करायचे, सिल्क साधा आपला जो कापड आहे वरचा जो कापड आहे मेन तो आणि मग त्याच्यावर कॉटन. आता जर तुम्ही गडपट्टी लावत असणार तर अशाच पद्धतीने जसं की मी तुम्हाला आता जस्ट इथं दाखवते असं तुम्ही ठेवू शकता. खाली मेन कापडमध्ये सिल्क आणि वरून अस्तर. पण मी इथं गळा अल्टर करणार आहे तर मी पलटवून घेतला आणि मध्ये आपला मेन कापड आहे, खाली सिल्क आणि वरून आपण कॉटन ठेवून घेतलेला आहे की जेणेकरून मी गळा स्टिच करेल आणि त्याला फोल्ड केल्याबरोबर आपल्याला आहे ते पॅटर्न इथं मिळणार आहे. आता क्रॉसपट्टी देखील मी खालच्या बाजूने कॉटनवरती घेतलेला आहे आणि बरोबर खालचा जो पार्ट आहे तिथं आपण कमरपट्टी लावणार नाही आहे म्हणून मी क्रॉसपट्टी आपल्या अल्टरची करून घेणार आहे. खालच्या दिशेने टीप टाकत छानपैकी दाबटीप टाकायची आहे. ज्यावेळेस आपल्या नॉर्मल ब्लाउजांमध्ये क्रॉसपट्टी आपण सिंगलची डबल करून घेतो तसंच आपल्याला इथं देखील करायचं आहे. आता हा जो काही एक्स्ट्रा कापड आहे कॉटनच्या क्रॉसपट्टीहून जास्त येणारा तो आपण कट करणार असं व्यवस्थित आजूबाजूने तसंच वरच्या दिशेने. आणि आता हे जे दोन लेअर आहेत सिल्क आणि आपला जो मेन फॅब्रिक आहे ब्लाऊजचा तो आपण दोन्ही इथं असे जोडून घेणार आहेत बरोबर.
बघा अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही राऊंड बेल्ट तयार करायचे आहेत. हे जे ब्लाऊज आहे ते खूप सुंदर असं एकदम छान असं फिटिंगला देखील बसत असतं, तर तुम्ही देखील ट्राय करून बघा. राऊंड बेल्टमध्ये एकदम छान असा काहीतरी वेगळा प्रकार आणि नवीन प्रकार आहे. फक्त वन टक्समध्येच आपलं हे ब्लाऊज शिवून इथं तयार होणार आहे. तर आपण क्रॉसपट्टी तयार करून बाजूला ठेवून दिलेली आहे आणि इथं फ्रंट पार्ट घेतलेला आहे स्टिचिंगसाठी. तर गळा नेहमीप्रमाणे जसा की मी अल्टर करते, आता वास्तविक आपलं हे जे ब्लाऊज आहे ते ट्रिपल अस्तरवाला आहे, सिल्क परत मेन कापड आणि कॉटनचं कापड. जसे आपण नेटचे ब्लाऊज शिवून घेतो सेम त्या प्रकारे आपल्याला हे ब्लाऊज देखील असं स्टिच इथं करायचं आहे. आता ही सेम पद्धतीने मी दोन्ही जे पॅटर्न आहेत ते स्टिचिंग करून घेतलेले आहेत, बघू शकता. आता हा जो काही टक्स आहे तो मी डार्क केलेला आहे आणि दुसरं पॅटर्न त्याच्यावर ठेवत तोच टक्स आपण दुसऱ्या बाजूला देखील प्रेस केलेला आहे. आता आपण इथं टक्स घेणार आहेत एकदम छानपैकी. बघा हे जे कस्टमर आहे त्याचं माप थोडं विचित्र म्हणजे 2 इंचाचाच फरक आहे म्हणून मी टक्स थोडा कमी घेतलेला आहे. तुमच्या छाती आणि कमरेत जेवढा फरक असेल त्याचप्रमाणे तुम्हाला टक्सचे माप देखील घ्यायचे असतात. आता हे कस्टमरची 36ची छाती आणि 34चं कंबर आहे, म्हणजे फक्त 2 इंचाचा फरक आहे छाती आणि कमरेत, म्हणून टक्स आपण इथं कमी घेतलेला आहे. आता हा जो काही बेल्ट आहे राऊंड बेल्ट तो आपण असा ठेवलेला आहे. फिटिंगच्या बाजूला जास्तवाला पार्ट आणि समोरील गळ्याकडच्या बाजूला कमीवाला पार्ट त्याचं असणार आहे. आपण हे तिन्ही लेअर जोडून घेतले क्रॉसपट्टीचे. आता अशा पद्धतीने उलटवत आपण त्याला संपूर्ण स्टिचिंग करणार. काळजी घ्यायची की आपल्या इथं प्लेट पडायला नको, व्यवस्थित छानपैकी आपल्याला इथं टिप टाकायची आहे. डबल टिप इथं मी टाकून घेतलेली आहे. अल्टर करण्याचा तुम्ही देखील प्रयत्न करू नका. आपला हा जो बेल्ट आहे राऊंड बेल्ट तो असाच लावायचा, तेव्हा एक पण सल न पडता व्यवस्थित असा हा बेल्ट इथं लावला जातो. आणि आता इथं बघा मी एकदम छान अशी लेस देखील लावून घेणार आहे राऊंड बेल्टवरती. तुम्हाला देखील लावायची असेल तर तुम्ही लावू शकता, नाही पण लेस लावली तरी देखील ब्लाऊज आपलं छान इथं येणार आहे आणि एकदम फिटिंगला देखील छान प्रकारे दिसणार आहे. ठीक आहे, तर मी इथं लेस लावून घेते बरोबर. आपला जो राऊंड बेल्ट आहे राऊंड बेल्टवरती तसंच गळ्यावरती, मागच्या गळ्यावर आणि पुढच्या गळ्यावर दोन्ही बाजूला मी लेस इथं लावून घेणार आहे. आणि I hook पट्टी लावल्यानंतर संपूर्ण जो काही ब्लाऊज आहे तो नेहमीप्रमाणे आपण इथं फिटिंग करून घेणार आहेत. बघा अशा प्रकारे माझं आता हे फ्रंट पार्ट तयार झालेला आहे. सेम बॅक पार्ट देखील आपण तयार करून घेतलेला आहे. बॅक आणि फ्रंट आता आपण बरोबर एकमेकांवर ठेवत स्टिचिंग करून घेणार आहेत.
तर बघा, ब्लाऊजची फिटिंग करत असताना आपल्याला नेहमीच्या ज्या लक्षात ठेवण्याच्या गोष्टी आहेत त्या इथं करून घ्यायच्या आहेत. म्हणजे शोल्डर उतार आपण इथं देणार आहेत. हे जे ब्लाऊज आहे आपण राजपुती पोशाखमध्ये आपलं साधारण जे ब्लाऊज असतं त्या प्रकारे ब्लाऊज बनवलेलं आहे की जेणेकरून कस्टमरला दुसऱ्या साडीवर देखील आणि असं नुसतं फक्त आपल्याला ब्लाऊज जरी घालायचं आहे तरी देखील ते वापरू शकता. ठीक आहे. तर आपल्या राजपुती पोशाखमध्ये खाली जे असतं ते कांचली टाईप ब्लाऊज असतं छोटंसं, म्हणजे त्याला फक्त ब्रासारखंच लूक असतो, मागे दोरी बांधायची असते. तर खूप साऱ्या कस्टमरला ते कम्फर्टेबल वाटत नाही. तर बघा, कस्टमरच्या सांगण्यावरूनच आपण ब्लाऊजसारखंच ब्लाऊज इथं शिवून घेतलेला आहे. थोडा वेगळा प्रकार मी इथं पुढे घेतलेला आहे, ट्राय केलेला आहे की राऊंड बेल्टमध्ये आपण हे ब्लाऊज बनवून घेतलेलं आहे. जो राऊंड बेल्ट येतो त्याच्यामध्येच आपण हे ब्लाऊज बनवलं आहे वन टक्समध्ये फक्त. तर खूप सुंदर असं हे ब्लाऊज देखील आपलं आलेलं आहे. आणि ह्या ब्लाऊजचा तसं संपूर्ण राजपुती पोशाखचं कटिंग, संपूर्ण डिटेलमध्ये कटिंग मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. अजून माझ्याकडे भरपूर कस्टमरचे आहेत आलेले राजपुती पोशाखचे ब्लाऊज, तर मी अजून वेगळ्या प्रकारचं तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पण आजच्या व्हिडिओत आपलं हे बघा, आधी सुरुवातीला मी तुम्हाला लेहंगा स्टिच कसा करायचा, सेमी स्टिच आलेला असतो तो कसा करायचा, त्याला अस्तर कसं जोडायचं हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे. त्यानंतर आपलं ब्लाऊज झालं. आता आहे आपली ही कुर्ती कटिंग, म्हणजे कुर्ती कटिंग झाली. आता कुर्तीवरती आपण नेक कसा घेणार ते बघूया. 2.5 इंचवरती आपण गळा रुंदी घेतलेली आहे. गळा उंचीला आपण इथं 7.5चा घेतला आहे आणि खालची गळा रुंदी मात्र आपण इथं थोडी जास्त घेणार, म्हणजेच 4 ते 4.5 इंचापर्यंत तुम्ही ही घेऊ शकता. अशा पद्धतीने काटकोन केला. आता आपण याच्यातून छानपैकी असा गोल आकार देऊन घेणार आहेत. हे फ्रंट पार्ट असणार आहे आपला. फ्रंट पार्टचं आपलं हे नेक कटिंग आहे. बॅकला कशा पद्धतीने कटिंग करायचं ते पण बघूया. आता बघा, बॅक पार्ट आपण घेतलेला आहे. फक्त आपण सॅटनचा अस्तर लावणार आहे म्हणून मी अस्तरवर कटिंग करते. बघा, इथं 2.5 इंच गळा रुंदी घेणार आहेत आणि 1.5 इंच गळा उंचीला घेतलेला आहे मी. मागचा फक्त 1.5 इंच उंचीला गळा घेतला आणि छोटासा हलकासा असा राऊंड शेप तिथं दिलेला आहे. मागे आपल्याला मोठा गळा जास्त घ्यायचा नाहीये, फक्त पुढे मोठा गळा घ्यायचा आहे. ठीक आहे. तर आता आपण हे मेन जे कापड आहे त्याला बघा, सीधी बाजू खाली आहे आणि उलट बाजू आता तुम्हाला वरून इथं दिसते, म्हणजे जसं आहे तसंच मी अस्तर स्टिच करणार आहे. याला पलटवणार नाही मी कुठूनच. गळ्याला आपण पायपिंग करणार आहे म्हणून आहे तसंच आपल्याला संपूर्ण स्टिचिंग इथं करायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपलं हे अस्तर जोडून झालेलं आहे. आता बॅक आणि फ्रंट दोन्ही आपण एकमेकांवर ठेवत उतार देणार आहेत. शोल्डर उतार मी इथं देऊन घेणार, कारण मग आपल्याला गळ्याला गडपट्टी तसं शोल्डर जॉईन करायचे आहेत आणि मग गडपट्टी तसंच शोल्डरला आपण मुंड्याला पायपिंग पट्टी लावून घेणार आहेत.
म्हणजे आता संपूर्ण ठिकाणी आपण पायपिंग पट्ट्या लावणार आहेत. अशा प्रकारे बघा शोल्डर आपले जोडून झाले उतार दिल्यानंतर. आता हा जो काही पायपिंगचा पट्टा आलेला आहे पाव मीटर जो असतो त्यांनी दिलेला, त्याला आपल्याला अशा पद्धतीने क्रॉस क्रॉसमध्ये संपूर्ण पट्ट्याची मी इथं कटिंग करणार आहे, कारण मला ते पायपिंगसाठीच लागणार आहे. गळ्याला तसंच स्लीव्ज तर नाही आहे, याला स्लीवलेस असणार आहे, म्हणून मुंड्याला देखील आपण पायपिंग करणार आहेत. तर मोजून 1.5-1.5 इंच रुंदीच्या मी ह्या पट्ट्या मार्किंग करून घेते सर्वप्रथम आणि सर्वच पट्ट्या मी इथं कट करून घेणार आहे, कारण याची रुंदी बघा पाव मीटरची आहे, त्याच्यामुळे पट्ट्यांचा आपल्याला जोड द्यायचाच आहे. अशा प्रकारे भरपूर एवढ्या मोठ्या पट्ट्या कट झाल्या. पायपिंग पट्ट्या आपण त्यांना अशा पद्धतीने स्टिच करणार आहेत आणि अशी आपली एकदम लांब लचक आपण पट्टी तयार करणार आहेत पायपिंग पट्टी. पूर्ण संपूर्ण हा जो काही पाव मीटर कापड आलेला असतो तो आपल्याला लागतच असतो इथं पायपिंगसाठी. संपूर्ण पोशाखला आपल्याला हा कापड पूर्णपणे असा लागून जातो बरोबर. तर संपूर्ण पट्टी आपण एकदम छानपैकी अशी तयार केलेली आहे. आता त्याचा वापर आपण कसा करणार ते बघूया. बघा आता मी हे जे आहे ते बॉडी पार्ट उलट बाजू ठेवलेली आहे. उलट बाजूवरून मी ही पायपिंग अशा पद्धतीने लावून घेणार आहे. संपूर्ण राऊंड शेप आहे आपला. तर मग राऊंड शेपवरती बघा मी सुरुवातीला थोडंसं सोडलेलं आहे कापड, एक इंचापर्यंत मी कापड सोडलेलं आहे, कारण का तर आपण याला आता फोल्ड करणार आहेत आणि फिनिशिंग कशा पद्धतीने देता येईल आपल्याला तेच मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. बघा आता हा जो काही कापड आहे तो मी असा फोल्ड केला आणि त्याच्यावरून हा कापड थोडासा घेतलेला आहे, म्हणजेच की ऑटोमॅटिक इथं मस्त फोल्डिंगची बाजू आपली तयार झालेली आहे. एक्स्ट्रावाला जो काही पार्ट आहे तो आपण असं कटिंग करून घेणार आता मार्जिनचा, आणि मग संपूर्ण पायपिंग आपण आता सीध्या पार्टवरती पलटवून घेणार आहेत. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण पायपिंग सीध्या पार्टवर पलटवायची आहे आणि पायपिंगला आपल्याला फक्त साईडनेच टिप टाकायची आहे. बघा मी बाहेरच्या दिशेनेच टिप टाकणार आहे, आतल्या बाजूला आपल्याला टिप टाकण्याची गरज नाही आहे. खूप सुंदर अशी पायपिंग इथं आपली तयार होते, एकदम छान आणि मोठी पायपिंग आपण इथं बनवून घेत आहे. म्हणजे ही तयार पायपिंग बरोबर पाव इंचाहून देखील थोडी जास्तीची आपली इथं आलेली आहे आणि तशी यायला हवी तेव्हा आपल्या ह्या कुर्तीला प्रॉपर जो हवा तो लुक इथं मिळत असतो. म्हणजे गळ्याला पायपिंग, तसंच आपल्या मुंड्याला पायपिंग आणि खाली देखील आपण इथं पायपिंग पट्टी जी आहे ती थोडी ब्रॉडमध्ये लावून घेणार आहेत. बघू शकता एकदम मस्त फिनिशिंगमध्ये आपला हा जो गळा आहे तो तयार झाला. म्हणजे डायरेक्टच आपल्याला ही कुर्ती वरूनच टाकायची आहे, याला हुक किंवा चेन वगैरे काहीच नसतं.
तर आपण मुंडा मोजून चेक केला, थोडासा मी खालून सेप दिला आहे अजून मुंड्याचा. आणि आता इथं देखील आपण ही पायपिंग पट्टी लावून घेतलेली आहे. लावल्यानंतर आता आपण फिटिंग करणार. तर फिटिंग कशी करायची आहे, याला कट येणार आहेत. छोटीशी कुर्ती आहे तर याला छोटेसे कट येतील खाली, तर ते कट मात्र आपल्याला कुठून आणि कसे मोजायचे ते बघूया. त्याआधी आपण इथे फिटिंगची मार्किंग करणार. 19 इंचाची फिटिंग हवी, तर आपलं 21 इंच येतं आहे, 21हून थोडं जास्ती म्हणजे 1.5 इंच इकडे आणि 1.5 इंच तिकडे, दोन्ही बाजूला 1.5-1.5 इंच मार्जिन आपल्याला घ्यायची आहे. ठीक आहे, अशा प्रकारे मी इथं पॉईंट लावून घेतलेले आहेत बरोबर. सेम त्याच पद्धतीने आपण इथं उंची देखील चेक करणार आहेत. 18 इंच तयार उंची घ्यायची आहे आपल्याला. आता बघा खालच्या दिशेने आपण 3वर पॉईंट लावलेला आहे. 3वर पॉईंट लावल्यानंतर इथे देखील आपण 1 इंचाची मार्किंग केलेली आहे आणि आपलं फिटिंगची लाईन अशी बरोबर सरळ केलेली आहे. आता कुर्ती कटिंग आणि स्टिचिंग जर तुम्हाला येत असेल तर तुम्हाला कळलंच की आपण कट कशा प्रकारे घेतो, तरी देखील मी तुम्हाला इथं डिटेलमध्ये कट दाखवणार आहे. तर आता आपल्याला एकदम मस्त अशी आपली इथं कटसाठी जी आहे ती स्टिचिंग झालेली आहे. कट कसा बनवायचा ते नीट लक्षपूर्वक बघा. आज अशा पद्धतीने आपल्याला एक फोल्ड अजून एक फोल्ड करायचा आणि मग टिप टाकायची आहे. ठीक आहे, आता इथं आपण स्क्वेअर बनवणार आहेत. बरोबर कापडला डबल फोल्ड करायचा आणि मग स्क्वेअर बनवायचा आणि तोच कापड आता आपण खाली असं सरळ घेतलेला आहे. बघू शकता एकदम छान असा आपला इथं मस्त असा कट मी तुम्हाला दाखवलेला आहे, एकदम व्यवस्थित असा एकदम मस्त असा स्क्वेअर त्याला तयार झाला. दोन्ही बाजूला आपण सेम करणार आणि खालचा आपण कमी जास्तपणे येत असेल तर सारखे करणार आणि त्यानंतर मग आपण इथं पायपिंग पट्टी लावून घेणार आहे. तर खूपच डिटेलमध्ये मी तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे. शेवटपर्यंत तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडासा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओसोबत. धन्यवाद.